नमस्कार मंडळी, आज आपण अजिंक्यच्या पपईच्या बागेत फेरफटका मारणार आहोत आणि पपईच्या बागेविषयी अधिक माहिती मिळवणार आहोत. हे आहे नेवासा तालुक्यातील एक छोटेसे गाव देवगाव. सुनंदा वहिनी आणि बाळासाहेब लिंगायत यांचा अजिंक्य हा मोठा मुलगा आहे. दोन महिन्यांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, कशी करायची पाथरीची भाजी, तो ह्याच सुनंदा वहिनींच्या शेतात. अजिंक्यने कृषी तंत्रज्ञानात बी एस सीची पदवी नुकतीच घेतलेली आहे. पपईचीबाग बघण्याच्या उद्देशाने सुनंदा वहिनी आणि अजिंक्यच्या पाठोपाठ गेलो. बागेतील झाडाला पपई आल्याचे अप्रूप असणारी मी पपईचीबाग कशी असते याविषयीची माझी उत्सुकता आणखीन वाढली. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी कच्च्या पपईचा उपासाचा किस कसा करायचा हे दाखवले आहे.
झाड हे झाड म्हणजे दोन वर्ष एक वर्ष आपण जेव्हापासून फळं उत्पन्न चालू होतं तो तिथपासून पुढं आपण एक वर्ष याचं उत्पन्न घेऊ शकतो.
हो.
आणि ही गोडीला पण चांगली ही व्हरायटी. आणि यावर विशेष म्हणजे या व्हरायटीचा एक विशेष असा आहे की याच्यावर व्हायरस येत नाही. म्हणजे आपण जे बाकीचे रोग बघतो, बाकीच्या पपईवर आता रोग यायलाच लागले, तशी अपडेट क्लायमेट कंडिशनला अपडेट व्हरायटी.
हो. हो. हां.
आता याच्यामध्ये काय होतं माहिती का, याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनची कमतरता असते.
हं. हां.
सोळा प्रकारचे अन्नद्रव्य असतात, सूक्ष्म अन्नद्रव्य. सूक्ष्म अन्नद्रव्यांची जर कमतरता जर पडली झाडाला ते असे प्रॉब्लेम येतात.
हं.
तर हे पडलं याचा अर्थ मग एवढ्या लवकर पक्व व्हायच्या आधी जर पडली तर समजून घ्यायची झाडात आपल्या काहीतरी कमतरता आहे.
हां. हो.
माणसाच्या आपल्या शरीरात आपण बघतो कमतरता जाणवली म्हणजे आपल्या शरीरात पण आपण म्हणतो सगळे अन्नद्रव्य गेले म्हणजे हे गेलं पाहिजे सगळे घटक, तर त्याप्रमाणे झाडाचं पण तसंच.
हां. हां, हां. हो. एकच दिसली मला पडलेली.
ज्याला लांब पांगशे जे येतात ना, या फुलं जास्त येतात की हे नारळ झाडावर फळ येत नाही, पण हे बागेमध्ये चार पाच झाडं असलेले चांगले असतात, याच्यामुळे परागीभवन बाकीच्या याला चांगली मेल झाड.
हां. हं. हो. फुलांचा सगळ्या पडला.
अतिशय हरहुन्नरी असा अजिंक्य आपल्या स्वतःच्या शेतात आधुनिक पद्धतीने शेती करतो. शेतीची त्याला शास्त्रोक्त माहिती आहे हे पाहून अतिशय समाधान वाटले. पावसाची अनियमितता आणि उपलब्ध पाणी धरण साठ्यावर अवलंबून यामुळे शेतकरी फळबागांकडे वळलेला दिसतो. अजिंक्य माहिती देत आहे.
याला फळाची सेटिंग म्हणतात. आता ही सेटिंग चालू झालेली, आता ही सेटिंग वरवरपर्यंत जिथं पाणी निघतं तिथं हे फळ सेट होत चालतं असं आहे.
हां.
तर इथून पुढे होत चालणार आहे.
हे बघ.
आता हे आता हे जर बघितलं आपण त्याच्यामध्ये चाललं आहे, आपण जसं रोप आणतो तर रोप आणल्या आणल्या आपल्याला कळत नाही यावर हे कोणतं आहे नर आहे का कशा संशोधन होऊन नाही ना आणखी नवी काही.
हां. हां. बरोबर.
स्वच्छ सोनेरी सूर्यप्रकाश, मोकळी हवा, हिरवीगार पपईची साधारण पाच ते सहा फुटापर्यंतची झाडे, अप्रतिम दृश्य दिसत होते.
पंधरा नंबर म्हणायचं याला. आणि ही विक्रीची काय सोय करणार?
ही विक्रीला डायरेक्ट आता हा माल आहे ना दिल्ली कटिंग, याच्यात दोन टाईप असतात, एक लोकल कटिंग आणि एक दिल्ली कटिंग असते. दिल्ली कटिंगमध्ये काय होतं, हे आता एक समजा खालची पपईला जर डोळा पडला म्हणजे डोळा पडला म्हणजे पिवळं पट्टे पडतात, मग ती पिकल्या असं बाग पिकला असं समजतो आपण.
हं. हं. हं.
मग ते दिल्ली कटिंगला काय करतात, एक एकाला डोळा पडला का तीन ते चार papaya एक खटी कट करतात, म्हणजे थोडी कच्ची असली तरी चालते ती.
जमिनीपासून एक फुटावर papaya आल्याने त्याचे नवलच वाटत होते.
आता हे फळ येण्याला सेटिंग म्हणतात थोडक्यात.
हा हा.
अं, तर जेवढं खालून फळ यायला चालू होईल उत्पन्न लवकर चालू होतं खालून.
अजिंक्यने ॲग्रो ब्लॉसम फर्म्स या नावाने सल्लागार कंपनी काढली आहे. या माध्यमातून तो शेतजमीन विकसित करण्यासाठीचे मार्गदर्शन करणार आहे. ॲग्रो टुरिझमसाठीची संकल्पना प्रत्यक्षात आणण्याचे कौशल्य अजिंक्यकडे आहे आणि सध्या तो तेच काम करीत आहे. अजिंक्यची ॲग्रो ब्लॉसम फर्म्स आधुनिक शेतीसाठीचा सल्ला देते, जमीन लागवडयोग्य करण्याच्या सुविधा, इतर अशा अनेक सेवा उपलब्ध करून देते. पडीक जमीन लागवडयोग्य करून देते. ही नेवासा तालुक्यातील देवगावची पपईची फळे दिल्ली आणि दिल्लीनंतर देशाच्या बाहेर जाणार आहेत. मुळा धरणाच्या सिंचनाखाली ही देवबागची शेती येते. एक महिन्यानी काढलेल्या या व्हिडिओमध्ये पपई पिकण्यास सुरुवात झाली आहे.
पपईची फळं पिकायला सुरुवात झाली आहे. असा पिवळ्या कलरचा डोळा आपल्या फळावर पडतो की आपण समजून घ्यायचं की हे फळं पिकण्यास सुरुवात झाली आहे.
अशा रीतीने अजिंक्यची पपईची बाग आपण बघितली. आता कच्च्या पपईचा किस कसा करायचा तो आपण बघूया.
फक्त एट्टी पर्सेंट हे आलं पाहिजे आणि ट्वेंटी पर्सेंट माझा हात आला पाहिजे. नाही तर मी कट करते असे पाहिजे शॉर्ट.
काय कट करता?
शॉर्ट कट करते मी एडिटिंगमध्ये.
अच्छा, हा हा, मी कर मी करेल.
आज शूटिंग करण्यासाठी श्रेयाला बोलवले होते. सुरुवातीलाच तिला सूचना दिल्या होत्या कसे शूटिंग करायचे ते. पपईची जशी जशी माहिती मी इंटरनेटवर मिळवत गेले तशी तशी माझ्या ज्ञानात भर पडत गेली. म्हणूनच मी नाव दिले बहुगुणीपपई.
हे बघ, हे पांढरं दूध
कच्च्या पपईची साल काढताना सालीच्या बाजूला पांढऱ्या चिकाचे बारीक बारीक थेंब दिसले.
दिसलं का? पांढरं दूध. हा चीक आहे ना, हा लावला तर चेहरा चिंगून होतो.
हा पांढरा चीक चेहऱ्याला लावले असता चेहऱ्यावरील मुरुमे नाहीशी होतात. तुम्हाला माहितीच असेल, एरवी पपईचे पान जरी तुटले तरी त्यातून पांढऱ्या रंगाचा चीक बाहेर येतो. कच्च्या हिरव्या पपईची साले पूर्ण काढून त्याचे दोन भाग केलेत. मंडळी, गवती चहा या व्हिडिओला तुम्ही भरपूर भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. पपईमध्ये ए, बी, डी ही जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. त्याचप्रमाणे कॅल्शियम, लोह, प्रोटीन हेही असतात. उपासाचा बटाट्याचा किस करताना आपण बटाटा जसा किसतो त्याच पद्धतीने ही कच्ची पपई साल काढून किसून घ्यायची. पपई हे पित्तनाशक फळ आहे. ज्यांना पित्त होते त्यांनी पपई नक्कीच खावी. ही कच्च्या पपईची भाजी अजीर्ण होत असलेल्यांना खूप वरदायी ठरते. पपई किसताना हाताला इजा होऊ नये याची खबरदारी घ्यावी. पपईचे शास्त्रीय नाव कॅरिका papaya असे आहे. पोटांचे विकार दूर करण्यासाठी पपईचे सेवन आवश्यक आहे.
पपईच्या सेवनाने पचन संस्थेचे कार्य सुधारते. पपईच्या उपासाच्या भाजीसाठी मिरची आणि कोथिंबीर चिरून तयार आहे. या उपासाच्या भाजीसाठी कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, दाण्याचा कूट आणि मीठ या गोष्टी लागतात. बागेत येणारे पपईचे झाड अगदी सहज येणारे आहे.
अगं त्या दिवशी शाळेमध्ये कार्यक्रम होता तर मला तुला न्यायचं होतं.
बिया टाकल्या की काम झाले.
मी बाहुली नाटकाचं पाच मिनिटं समोर.
शूटिंग करायला आलेल्या श्रेयाशी गप्पा मारत मारत किसलेल्या पपईची उपासाची भाजी करत होते.
चोवीस पासून तीन तारखेपर्यंत.
सहाशे ग्रॅम वजन असलेली पपई किसून दोन वाट्या भरली. कढईमध्ये फोडणीसाठी प्रमाणात तूप घेतले. त्यामध्ये जिरे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले. मिरची टाकल्यावर खमंग वास सुटलेला आहे. फोडणीत टाकलेले जिरे व्यवस्थित तळून घ्यावे. कच्च्या पपईचा किस ही अधिक पोषणमूल्य असणारी आणि झटपट होणारी पाककृती असून प्रवासाला डब्यात न्यायला छान डिश आहे. पराठे करण्यासाठी सारण म्हणून पपईची किसलेली भाजी वापरली तर पराठे छान होतील. किसलेली पपई जिरे आणि मिरचीच्या फोडणीवर टाकून व्यवस्थित हलवावे. ही कोरडी भाजी असल्यामुळे कढईला खाली लागायची शक्यता असते. भाजी कढईला लागू नये म्हणून फोडणी करण्याच्या आधी तूप सर्वत्र कढईला लावावे. कच्च्या पपईपासून या प्रकारे उपासाची भाजी होऊ शकते हे माझ्या सासूबाई सुनंदा काकू यांनी सांगितले आणि त्याप्रमाणे मी केली. रोज सकाळी पिकलेली पपई खाल्ल्यास वजन कमी होण्यास मदत होते, कारण पपईमध्ये कॅलरीजचे प्रमाण खूप कमी असते, त्याच्यामध्ये भरपूर फायबर असते आणि पोट दीर्घकाळ भरलेले राहते. मंडळी, कच्च्या पपईची किसलेली उपासाची भाजी याची संपूर्ण कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कॉमेंटसुद्धा करा. वाफ घेत असतानाच भाजी कढईला लागू नये म्हणून काळजी घेतली. भाजीमध्ये योग्य प्रमाणात मीठ आणि दाण्याचा कूट घातला आणि भाजीला व्यवस्थित हलवले. आपल्या रोजच्या जेवणात बदल म्हणून ही भाजी करायला काहीच हरकत नाही. मीठ आणि दाण्याचा कूट घातल्यानंतर भाजीला परत वर खाली हलवले आणि वाफ घेतली. उपासाची ही अतिशय आरोग्यदायी डिश आहे. साबुदाणा आणि बटाट्याला पर्याय म्हणून ही कच्ची पपई काहीच हरकत नाही. कच्च्या पपईची साले काढण्यापासून भाजी बनवेस्तोवर पंधरा ते सोळा मिनिटे लागली. जेवढी हिरवीगार पपई असेल तेवढी ती किसण्यासाठी सोपी जाते. ही भाजी नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
यापुढील काही दृश्य या पडद्यामागील घडामोडी आहेत. हे बिहाइंड the scene बघताना तुम्हालाही खूप गंमत वाटेल. ही उपासाची भाजी खूपच छान झाली होती. मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओची सुरुवात खरे तर मला अशी करायची होती. बघा, मी तुम्हाला हे व्हिडिओ केलेले आवडतायत का?
नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओ दोन भागामध्ये बघणार आहोत.
आवाज कमी आला म्हणून मी हा व्हिडिओ रिजेक्ट केला.
पहिला भाग हा अजिंक्य लिंगायतच्या देवगाव येथील पपईच्या बागेतील फेरफटका असून दुसऱ्या भागात आपण कच्च्या पपईची भाजी करणार आहोत. ऐको, पपयांच्या राज्यात आली. इकडे papaya, इकडे papaya,
आता इकडे पुढे जाऊ,
हे शेतातील काही बिहाइंड the scene video.
इकडे papaya, इथे papaya,
इकडे घ्या,
इकडे.
पपईचीबाग पाहिल्याने जो काही आनंद झाला तो काही लपून राहिला नव्हता.
इथपर्यंत चांगलं थोडंसं थोडं सेटिंग.
वा. नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओ दोन भागात करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण देवगाव येथील अजिंक्य लिंगायत याच्या पपईच्या बागेत फेरफटका मारणार आहोत, तर दुसऱ्या भागामध्ये आपण कच्च्या पपईची भाजी करणार आहोत.